करतो आणि आपला कार्यक्रम आपण एक तास उशिरानं सुरू करतोय, त्याबद्दल सर्वांची माफी मागतो. भारत टॅलेंट सर्च म्हणजे शॉर्टकटमध्ये सगळ्या विद्यार्थ्यांना माहिती आहे काय काय B T S Bharat talent search या परीक्षेचा उगम, निर्मिती सांगण्यापूर्वी ज्यांच्यामुळं आम्ही घडलो असे महाराष्ट्र राज्याचे पूर्व शिक्षण संचालक आदरणीय डॉक्टर गोविंदजी नांदेडे साहेब, त्यांच्यानंतर आम्हाला आमच्या पंखामध्ये बळ भरण्यासाठी ज्यांनी मदत केली असे दुसरे महाराष्ट्र राज्याचे पूर्व शिक्षण संचालक आदरणीय दिनकरजी टेमकर साहेब. या दोघांच्या नंतरही वेगवेगळ्या शिकवानंदेसारख्या उपक्रमाच्या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून आमच्या पंखामध्ये बळ आणि आम्हाला ताकद देण्याचं काम करणाऱ्या महाराष्ट्र राज्याच्या उपशिक्षण संचालक आदरणीय डॉक्टर नेहा बेलसरे मॅडम. आणि सध्या लिहायचं कसं, मुलांसाठी वाचायचं कसं, त्याचबरोबर प्रत्येक कार्यक्रमाच्या पाठीमागं जो खंबीर निर्णय आणि मार्गदर्शक जो असतो ते असे आदरणीय महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध बालसाहित्यिक डॉक्टर विशालजी तायडे साहेब. या भारत टॅलेंट सर्च परीक्षेचा उगम कसा झाला? आदरणीय साहेब, आपणा सर्वांना माहित आहे की आम्ही शॉर्टकटमध्ये ए टी एम म्हणजेच ॲक्टिव्ह टीचर्स महाराष्ट्र या फोरमच्या माध्यमातून मागील दहा वर्षापासून महाराष्ट्रामध्ये शिक्षक आणि विद्यार्थी समृद्धी करण्यासाठी काम करत होतो आणि आजही काम करत आहोत. परंतु हे काम करत असताना आम्ही शिक्षक आणि विद्यार्थी समृद्धी करण्यासाठी काम करत असताना ज्यावेळेस आमची चर्चा व्हायची त्यावेळेस माझ्या वाडीतील, वस्तीवरील, तांड्यावरील, गावातील विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेचं व्यासपीठ मिळावं, कारण सध्याचं युग हे स्पर्धेचं युग आहे. आम्ही ए टी एमच्या माध्यमातून शिक्षक समृद्ध करत आहोतच, करत आलेलोच आहोत, परंतु आम्ही प्रत्यक्ष विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचू शकत नव्हतो. प्रत्यक्ष विद्यार्थ्यांपर्यंत आम्हाला जाण्यासाठी मर्यादा येत होत्या आणि आमच्या ज्या डोक्यामध्ये होतं, अभ्यासक्रम समितीच्या ज्या डोक्यामध्ये होतं, ते डोक्यामध्ये असलेलं ते मुलांपर्यंत गेलं पाहिजे आणि त्यातून एक सक्षम पिढी निर्माण झाली पाहिजे. स्पर्धेच्या युगामध्ये ती पिढी लढण्यासाठी तयार झाली पाहिजे. म्हणून या B T S Bharat talent सर्चचा उगम झाला, निर्मिती झाली. याच्या पाठीमागे आदरणीय ज्यांचा ज्यांच्या मार्गदर्शनाखाली या भारत टॅलेंट सर्चची निर्मिती झाली अशा डॉक्टर प्राचीताई साठे, ज्यांनी महाराष्ट्र शिक्षण विभाग चौदा ते एकोणीस काळामध्ये माननीय शिक्षण मंत्री विनोदजी तावडे यांच्या कार्यकाळामध्ये महाराष्ट्र शिक्षण विभाग सांभाळला, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा बी टी एसचा सगळा प्रवास सुरू झाला.
आणि जे काही स्वप्न अधुरं होतं ते स्वप्न अधुरं पूर्ण करण्यासाठी, आमच्या गावातील, वाडीतील, वस्तीवरील मुलांना पुढे घेऊन जाण्यासाठी आम्ही या अभ्यासक्रमाची निर्मिती करण्यासाठी आमच्याकडे विनंती आली. अकॅडमी सुरुवात करायची म्हटलं तर आपणा सगळ्यांना माहीत आहे, त्याला काही कायदेशीर बाबीही लागतात, म्हणून प्राचीताईंच्या मार्गदर्शनाखाली एज्युमिट नावाची एक कंपनी तयार करण्यात आली. ना नफा ना तोटा या तत्वावरती काम करण्यास सुरुवात केली आणि अगदी माफक दरामध्ये आदरणीय साहेब फक्त तीनशे रुपयामध्ये मागच्या वर्षी आम्ही पहिली परीक्षा घेतली. त्याही तीनशे रुपयामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना कार्बन कॉपी दिली पंचेचाळीस रुपयाची रिटर्न. परीक्षा झाल्यानंतर विद्यार्थ्यांचे क्रमांक कसे किंवा त्यांचे गुण किती, की जे काही तफावत वगैरे होण्याचे जे चान्सेस होते ते आम्ही टाळण्यासाठी पहिली पंचेचाळीस रुपयाची विद्यार्थ्यांना रिटर्न कॉपी दिली, जी कार्बन कॉपी त्याचा खर्च होता. दोनशे रुपयाची पुस्तिका दिली. सुंदर अशा ट्रॉफ्या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये एकूण तीन हजार सातशे सदोतीस ट्रॉफ्या जिल्हा स्तरावर, राज्यस्तरावर इस्रोसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना इस्रोसाठी आपण तुंबा या ठिकाणी घेऊन जात आहोत आणि केंद्र स्तरावरती सुद्धा आपण जवळजवळ दहा हजाराच्या आसपास ट्रॉफी वाटत आहोत. म्हणजे आम्ही एकही विद्यार्थ्यांना ज्यांना गुणदान मिळालेलं आहे, ज्यांची गुणवत्ता आहे, त्यांना आम्ही त्या तीनशे रुपयातून देण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. त्याच्यामध्ये पुन्हा सगळे परीक्षा यंत्रणा आली, प्रश्नपत्रिका छपाई आली, आपण सगळ्यांनी याचं नेतृत्व केलेलं आहे, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. आणि या सगळ्या खर्चामधून आम्ही ना नफा ना तोटा या तत्वावरती आम्ही ही परीक्षा घेण्याची ठरवलं. आपण मी कुठल्याही इतर परीक्षांची आम्ही तुलना करत नाही, कारण आम्हाला जे करायचं आहे साहेब ते वेगळं करायचं आहे. हा पॅटर्न आम्ही जो सुरू केलेला आहे हा पॅटर्न महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण विभागानं शिष्यवृत्ती परीक्षेसाठी लागू करावा आणि तो करावा लागणार आहे, त्या पद्धतीची आम्ही अभ्यासक्रम निर्मिती केलेली आहे. आपल्या सर्वांना माहित आहे एन ई पी राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, आदरणीय मॅडम त्याच्या ब्रँड अँबॅसिडर आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हीही काम केलेलं आहे. आणि आताची पुस्तकं जी तयार होणारी आहेत ही पुस्तकं एन ई पी म्हणजेच नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार तयार होणार आहेत. आणि ते पुस्तक म्हणजे बालभारतीचं पुस्तक तयार व्हायच्या अगोदर दोन वर्ष आम्ही पुस्तक तयार केलेलं आहे आणि तेच तशाच पद्धतीचा अभ्यासक्रम आता इथून पुढे विद्यार्थ्यांना असणार आहे. एक सरळ पॅटर्न साहेब या वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये असतो किंवा आतापर्यंत मी पाहिलेलं आहे, मी अभ्यासलेला आहे, मी ही परीक्षा दिलेली आहे. ठराविक असतं काय, भाषा, गणित, बुद्धिमत्ता, इंग्रजी. आम्ही पहिल्या वर्षी बुद्धिमत्ता हा त्याच्यामध्ये विषय टाकलाच नाही.
पण बुद्धिमत्तेचे प्रश्न मात्र आम्ही त्याच्यामध्ये इन्क्लूड केलेले होते. जे सुज्ञ पालक होते, जे चतुर पालक होते, चतुर शिक्षक होते, त्यांनी ओळखलं की याच्यामध्ये शिष्यवृत्ती आहे. पण बऱ्याच पालकांचं आणि बऱ्याच शिक्षकांचं म्हणणं असं आलं की याच्यात नावच पाहिजे बुद्धिमत्ता. आम्ही स्पष्ट नकार दिला की याच्यामध्ये बुद्धिमत्ता नाव आम्ही टाकणार नाही, कारण बुद्धिमत्ता म्हणजे नक्की काय? एखाद्या मुलाला प्रश्नकर्त्याने दहा प्रश्न विचारले, त्या दहा प्रश्नापैकी त्या विद्यार्थ्यानं सात प्रश्नाचं उत्तर दिलं, तीन प्रश्न त्याला आले नाही, याचा अर्थ त्या मुलाला काही येत नाही असं होत नाही. त्या प्रश्नकर्त्याने दहा प्रश्न असे विचारले असतील की ज्या मुलांना अभ्यास केलेला आहे त्यातलं नसतीलच ते प्रश्न. त्या मुलानं विचार अभ्यास केलेल्या घटकावरती किंवा त्याला जे येतंय त्यातले जर दहा प्रश्न विचारले आणि जर त्याला येत नसतील तर त्याची मूल्यमापन, त्याची बुद्धिमत्ता आपण तपासू शकतो. म्हणून साहेब आम्ही यावर्षी तार्किक विचार हा नवीन आम्ही विषय सब्जेक्ट सुरू केलेला आहे, घटक सुरू केलेला आहे. बुद्धिमत्ता नावच आम्ही दिलेलं नाही, पण तार्किक विचार दिलेला आहे. तार्किक विचार म्हणजेच काय, एक प्रकारची बुद्धिमत्ताच असते. त्या मुलाला विचार केल्याशिवाय त्या प्रश्नाचं उत्तर देताच येत नव्हतं. म्हणून अभ्यासक्रम समितीच्या लेखन समितीच्या मार्गदर्शनाखाली आमच्या ज्या अभ्यासक्रम समितीच्या ज्या संयोजिका आहेत सौ ज्योती दीपक बेलवले, आजच्या कार्यक्रमाच्या निमंत्रक, त्या आजारी असल्यामुळं आणि त्यांची गाडी हॉस्पिटलमध्ये बाकीच्या गोष्टी करून तरीही निघाल्या होत्या, परंतु रात्रीचं रिझर्वेशनची गाडी त्यांची मिस झाली, त्यामुळे त्या या ठिकाणी मुंबईहून येऊ शकल्या नाही. पण त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमची जी टीम आहे त्यामध्ये लेखन समिती आहे. लेखन समितीमधून आमचे लेखन समिती सदस्य या ठिकाणी गोदाजी कापशे आहेत, यावर्षीचा राज्य पुरस्कार त्यांना मिळालेला आहे, जालना इथून आलेले आहे. निलेश जोशी आहेत, नारायण मंगलाराम आहेत आमचे सदस्य, संतोष सोनवर आहेत, माऊली आहे. म्हणजे हे सगळे लोक जे आहेत हे महाराष्ट्रामध्ये आपापल्या क्षेत्रामध्ये दर्जेदार काम करणारे लोक आहेत. आमचा राहुल आटरे आहे, नगरमध्ये अप्रतिम असं काम आहे, भन्नाट शाळा केलेली आहे त्यांनी. म्हणजे या सगळ्याचा विचार करून या ठिकाणी आम्ही या परीक्षेचं मॉड्यूल तयार केलेलं आहे, अभ्यासक्रम वेगळा तयार केलेला आहे. या परीक्षेतून आम्ही इंग्रजी विषय गाळलेला आहे. बऱ्याच पालकांना असं वाटलं की यात इंग्रजी नाही, इंग्रजी नाही. इंग्रजी स्पर्धा परीक्षेला काय असतं? Rhyming words, odd words, similar words, ठराविक पॅटर्न असतो जो घोकमपट्टी करूनच विद्यार्थ्यांना तो करावा लागतो. या पुस्तकाच्या माध्यमातून घोकमपट्टीला बिलकुलही थारा नाही. घोकमपट्टी करून ही परीक्षा देताच येत नाही आणि घोकमपट्टी मुक्त विद्यार्थ्यांना अभ्यास करता यावा, आनंददायी पद्धतीने त्यांना अभ्यास करता यावा, म्हणून या ठिकाणी आम्हाला एज्युमिट अकॅडमी यांनी लेखन समिती करण्याची परवानगी दिली. आणि आमच्या पद्धतीनं आम्ही दुसरी गोष्ट त्यांना सांगितली, आम्ही लेखन करतो, परंतु लेखन करण्यासाठी आम्ही जशा पद्धतीनं आम्हाला जे योग्य वाटतं त्या पद्धतीनं आम्ही लेखन करणार. प्राचीताईंनी पण आम्हाला यासाठी परवानगी दिली. आणि मग लेखन करत असताना आम्ही जो पॅटर्न ठेवला त्या पॅटर्नमध्ये भाषा, गणित, परिसर अभ्यास, भूगोल, नागरिकशास्त्र आणि तार्किक विचार. याच्यामध्ये साहेब आम्ही थीम बेस्ड पुस्तक तयार आहे आपल्या इथं. थीम बेस्ड म्हणजे तुम्हाला कुठंच सातत्य दिसणार नाही या पुस्तकामध्ये. इतर पुस्तकं तुम्ही बघितली तर भाषा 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 भाषा, शेवटपर्यंत भाषाच, नंतर गणित, नंतर इतर विषय. इथं सगळं कॉम्बिनेशन आहे. कारण इथून पुढची जी पुस्तकं तयार होणारी आहेत, इथून पुढची जी पुस्तकं असणार आहेत ही थीम बेस्ड पुस्तकं असणार आहेत. जे एक घटक घेतला आपण पाणी, त्या पाणी घटकावरती सगळं गणित पाणी घटकावरती, भाषा पाणी घटकावरती, तुमचं सगळं परिसर अभ्यास पाणी घटकावरती, तुम्ही ट्रान्सपोर्ट घेतला, वाहतूक घेतलं तर वाहतूक भाषा सुद्धा त्यात सगळं त्या घटकावरती थीमवरती आधारित असणार आहे. जास्त वेळ या ठिकाणी झालेला आहे म्हणून जास्त वेळ न घेता, कारण आदरणीय डॉक्टर नांदेडे साहेबांना मला ऐकायचं आहे. मी ज्या ज्या वेळेस त्यांना ऐकतो त्या त्यावेळेस पूर्ण चार्ज होऊन जातो. तर आज आमचे सर ते चिकू चिमुकले जे आहेत त्यांना तुम्हाला ऐकायचं आहे. स्पर्धा परीक्षा म्हणजे काय, म्हणजे साहेबांचा परिचय मी देतो. साहेब अठरा विषय ना, अठरा विषयामध्ये एम ए आहे साहेबांचं. आणि साहेब सांगतीलच, वयाच्या चौसष्टव्या वर्षी चौ बहिणाबाई चौधरी बहिणाबाई चौधरी विद्यापीठाचे गोल्ड मेडल विद्यार्थी आहेत. काय पाहिजे म्हणजे असे. आणि महाराष्ट्र राज्याचे ज्यांच्या काळामध्ये प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र आपण सर्वांनी राबवला, शिक्षक बांधव असतील तर तर त्याचे ते प्रणेते त्यांनी पूर्ण पूर्ण धुरा सांभाळली त्या काळामध्ये. पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला होता सचिव साहेबांबरोबर, संचालक साहेबांबरोबर, मंत्र्यांबरोबर. तर अशा साहेबांना आपल्या या ठिकाणी ऐकायचं आहे. मुलांच्या ट्रॉफ्या ज्या आहेत त्या ट्रॉफीही द्यायच्या आहेत, त्यांचं पारितोषिक वितरणही करायचं आहे. मग पुन्हा एकदा या ठिकाणी आदरणीय साहेब, आपण सर्वजण या ठिकाणी आमच्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलात, त्याचबरोबर आमच्या मुलांच्या कौतुकासाठी किंवा त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप देण्यासाठी आलात. रात्रभर साहेब नांदेडहून प्रवास करून आलेले आहेत. वय वर्षे पासष्ट, पुन्हा संध्याकाळी रात्री प्रवास करायचा आहे, नांदेडला जायचं आहे. आदरणीय टेमकर साहेब नगरवरून या ठिकाणी आले. साहेब सुद्धा त्यांचे किस्से सांगतील आता आपल्याला. साहेबांचं भाषण म्हणजे कसं नकळतपणे उकळ्या फुटणारं हसवणारं भाषण असतं, पण त्यातून सुद्धा मार्मिक संदेश हा विद्यार्थ्यांना दिलेला असतो, शिक्षकांना दिलेला असतो. आदरणीय डॉक्टर नेहाताई बेलसरे यांचं सुद्धा या ठिकाणी नुकतंच सेवानिवृत्ती झालेली आहे. त्यांचं मानपत्राचं वाचन आपण थोड्या वेळाने नारायण सर करणारच आहेत, पण तत्पूर्वी मी या ठिकाणी थांबतो. पुन्हा एकदा आपण पुढं जात राहूया. प्राचीताईचा संदेश मोबाईलमध्ये कोणाच्या तरी आहे? हा, मोबाईलमध्ये कोणाच्या आहे? माझ्या आहे, पण तो काहीतरी करतो, द्या बरं माझ्याकडे.